हा आहे शरद पवारांच्या तालमीत तयार झालेला वसुलीचा पठ्ठ्या जयंत पाटील. भकास आघाडीचे वसुलीबाज जयंत पाटील यांनी सत्तेत असताना मंत्रिपदाचा दुरुपयोग करून भ्रष्टाचाराचा आलेख वाढवला. जेलमध्ये बंद असलेल्या सचिन वाझेनं सांगितलं की अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून जे पैसे घ्यायचे त्या जयंत पाटलांचा पण सहभाग होता. एकमेका सहाय्य करू, आपणही खाऊ आणि साहेबांना पण देऊ अशा भूमिकेत असलेल्या पाटील यांचा भ्रष्टाचाराचा फुगा फुटला. किफायतशीर रस्ते बांधकामाचं कंत्राट देण्यासाठी पाटील यांच्यावर लाच घेतल्याचा आरोप आहे. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी भ्रष्टाचारांसाठी काळा दिवस उजाडतोच हे तुमच्याकडे पाहून समजलं.
तर यांच्या संस्थेमध्ये जर यांच्या जवळचे लोक असली तर त्यांनाच कामं या ठिकाणी दिले जातात. पण इथले जे ठेकेदार आहेत ते स्वतः त्यांच्या पाहुणेपैकीच ठेकेदार या ठिकाणी ते कायम देत असतात. त्यांना जर कुणी जाब विचारायला जर गेला सर्वसामान्य नागरिक आमच्यासारखे, तर त्यांना ते उडवाउडवीचं उत्तर देऊन त्या ठिकाणी दंडोशाही करतात, गुन्हेगार पाठवतात, धमक्या देणे, असा हा इस्लामपूर शहराचा सगळा हा प्रकार या ठिकाणी चालू आहे.
वसुली आणि टक्केवारी गोळा करणाऱ्या जयंत पाटलांना आपण इस्लामपूरकरांना MIDC आणून देण्याचं आश्वासन दिलं होतं हे लक्षातच राहिलं नाही.
आज वाळवा तालुक्यातले अनेक सुशिक्षित तरुण आहेत, ते बेकार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. MIDCचा विषय असेल, नगरपालिकेतल्या अनेक सोयीसुविधा असतील, त्या बिलकुल झालेल्या नाहीत.
राष्ट्रपती म्हणून त्यावेळेला ते काम करत असताना जो सर्वांगीण या तालुक्याचा किंवा या मतदारसंघाचा जो विकास व्हायला पाहिजे होता तर त्या पद्धतीने तो विकास झालेला नाही, याबद्दल आम्ही या ठिकाणी खंत व्यक्त करतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या या भागामध्ये बरेचशी अशी मुलं आहेत की जे हायर एज्युकेशन घेतलेले आहेत, पण त्यांना या ठिकाणी आमच्या भागामध्ये नोकऱ्या उपलब्ध नाहीत. त्या
याकूबचं थडगं सजवणाऱ्यांच्या पाठीशी घालणारे जयवंतराव अयोध्या मंदिर बांधण्यावर मात्र प्रश्न उपस्थित करतात. यातून ते Hindu द्वेषी आहेत हे स्पष्ट होतं. पाटील देशविरोधी भाष्य करण्यात देखील मागे राहत नाही. फ्री काश्मीरच्या घोषणेला समर्थन देत आपण देशविरोधी असल्याचा पुरावा देशद्रोही जयंत पाटील यांनी दिला. या वसुलीबाज हिंदुद्वेषी देशद्रोही जयंत पाटलांचा पत्ता आता लवकरच आर्थर रोड जेल हा असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विजयाची चव त्यांना चाखता येणार नाही हे नक्की.